सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे आत्म्याची शक्ती. एकेकाळी एका छोट्या गावात रमेश नावाचा माणूस राहत होता. रमेश जन्मापासूनच आंधळा होता, पण त्यानं कधीही आपलं अंधत्व कमजोर होऊ दिलं नाही. तो मनाने खूप खंबीर आणि स्वावलंबी होता. रमेशच्या आईवडिलांनी त्याला मोठ्या प्रेमानं वाढवलं आणि त्याला शिकवलं की त्याला दृष्टी नसेल, पण त्याचं मन आणि त्याची इच्छाशक्ती हे त्याचे सर्वात मोठे साथीदार आहेत. रमेशचं गाव नैसर्गिक सौंदर्यानं भरलेलं होतं. हिरवीगार पिकं, स्वच्छ वाहणाऱ्या नद्या आणि आजूबाजूला सुगंधी फुलं. रमेशला हे सगळं डोळ्यांनी बघता येत नव्हतं, पण या सगळ्या गोष्टी तो मनापासून अनुभवायला शिकला होता. रोज सकाळी तो गावाजवळून वाहणाऱ्या नदीवर जायचा आणि गार वाऱ्याची झुळूक आणि पाण्याचा आवाज अनुभवायचा. हे त्याच्यासाठी जगातील सर्वात सुंदर चित्र होतं, जे तो त्याच्या मनात विणत असे. एके दिवशी गावात एक नाटक मंडळी आली. ती तशी दरवर्षीच तिथे यायची, पण यावर्षी ते खास नाटक सादर करणार होते, ज्याचं नाव होतं the eyes of intuition, अंतर्ज्ञानाचे डोळे. या नाटकाची कथा एका अंध व्यक्तीवर आधारित होती, ज्यांनी आपल्या अंतरंगातून जग पाहिलं आणि समजून घेतलं. रमेश यांनी या नाटकाबद्दल ऐकलं आणि त्यात रस घेतला. गावातील मुख्य चौकात नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. रमेश त्याच्या मित्रांसोबत नाटक बघायला गेला होता. तो बघू शकणार नाही हे माहीत असतानाही तो ऐकण्यासाठी खूप उत्सुक होता. नाटकादरम्यान प्रत्येक संवाद, प्रत्येक संगीत नोट आणि प्रत्येक आवाज त्यांनी अतिशय काळजीपूर्वक ऐकला. नाटक जसजसं पुढं सरकत गेलं तसतसं रमेशला कळलं की तोही नाटकाच्या नायकासारखाच आहे, जो आपल्या आत्म्याच्या डोळ्यांनी जग पाहतो. नाटक संपल्यावर मंडळातील लोक रमेशला भेटायला आले. त्यांनी त्याला त्याच्या आयुष्याबद्दल विचारलं आणि जेव्हा त्यांनी रमेशची कहाणी ऐकली तेव्हा ते प्रभावित झाले. मंडळाच्या प्रमुखाने रमेशला पुढच्या नाटकात मुख्य भूमिका करण्याचा प्रस्ताव दिला. रमेशला सुरुवातीला संकोच वाटला, पण नंतर त्याने ही संधी आव्हान म्हणून स्वीकारली. रमेश नाटकाची तयारी करू लागला.
त्याने त्याचे संवाद लक्षात ठेवले आणि स्वतःला त्याच्या पात्रात, म्हणजे ते जे नाटकातलं पात्र होतं त्याच्यामध्ये मग्न केलं. नाटकाचा दिवस उजाडला आणि संपूर्ण गाव ते पाहायला जमलं. रमेश जेव्हा स्टेजवर आला आणि आपली भूमिका करू लागला तेव्हा संपूर्ण स्टेज त्याच्या आत्म्याच्या प्रकाशानं उजळून निघालं. त्यांचे भाव आणि संवाद सर्वांच्या मनाला भिडले. नाटकाच्या शेवटी रमेशला अक्षरशः स्टँडिंग ओव्हेशन, उभं राहून टाळ्यांचा कडकडाट देण्यात आला. गावकऱ्यांनी रमेशची जाणीव करून दिली की त्याचं अंधत्व ही त्याची कमजोरी नसून त्याची ताकद आहे. त्या दिवसानंतर रमेश गावातच नाही तर दूरवर प्रसिद्ध झाला. त्याची कथा एक प्रेरणा बनली आणि प्रत्येकाला हे शिकवलं की खरी दृष्टी डोळ्यात नाही तर हृदयात असते. तर तात्पर्य काय की हे खरं आहे की जर आपण आपल्या आत्म्याची शक्ती ओळखली आणि तिला आपलं मार्गदर्शक बनवलं तर आपल्या जीवनातील सगळ्यात जी मोठी मोठी आव्हानं असतात ना, ती आपल्यासाठी सर्वात मोठी संधी बनू शकतात आणि आपण त्याचा जर फायदा घेतला तर आपण नक्कीच यशस्वी पण होऊ शकतो. तर अशी ही छानशी छोटीशी बोधकथा माझी खात्री आहे तुम्हाला आवडली असेलच. तर माझ्या या गप्पा गोष्टी या यूट्यूब चॅनलला शे तुम्ही सबस्क्राईब करा, ही गोष्ट शेअर करा आणि लाईक पण करा. धन्यवाद. उद्या आपण अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.